गेले अठ्ठावीस दिवस महाराष्ट्रात santosh deshmukh हत्या प्रकरण गाजतंय. या प्रकरणामधला सगळा घटनाक्रम पाहता त्याचा फडणवीस सरकारच्या प्रतिमेवर दुष्परिणाम दिसू लागलाय. त्यामुळे भाजपनं जर दबाव वाढवला तर धनंजय मुंडेंचं मंत्रिपद वाचवणं उपमुख्यमंत्री अजित पवारांना अवघड जाणार आहे. कालच रात्री देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar यांच्यात चर्चा झाली आहे. बीडच्या santosh deshmukh प्रकरणातील राजकीय आणि सामाजिक गुंतागुंत वाढून तिला मराठा विरुद्ध ओबीसी असं वळण देण्याचा प्रयत्नही काही घटकांनी चालवला असून त्याचा त्रास भाजपा सरकारला होत असल्याचं दिसून येत आहे. बीड प्रकरणातले सगळे धागेदोरे फक्त राष्ट्रवादी काँग्रेसशी संबंधित आहेत. त्यात शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी वेगळी होण्याआधीपासूनचे ताणतणाव आहेत. पवारांनी काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारच्या काळात पोचलेल्या सगळ्या गुंड माफिया यांनी बीडचं राजकारण नासवलंय. यातूनच धनंजय मुंडे आणि walmik karad सारख्या प्रवृत्ती पोचल्या गेल्यात. पण santosh deshmukh प्रकरणात आता नैतिकतेच्या आधारावर सुप्रिया सुळे यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितलाय. केवळ अजित पवारांना महायुतीत घेतल्यामुळे आता बीडचे सगळं प्रकरण भाजपचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निस्तरावं लागतंय. अजितदादा धनंजय मुंडे यांना वाचवण्याच्या मूडमध्ये आहेत, पण देवेंद्र फडणवीस यांनी कायद्याच्या कसोटीवरच्या सगळ्या बाबी पूर्ण करून santosh deshmukh प्रकरणाचा तपास पूर्णपणे स्वतःच्या ताब्यात ठेवून अजितदादांच्या राष्ट्रवादीला कठोर संदेश दिलाय. फडणवीसांनी अंजली दमानिया यांची भेट घेतली. suresh dhas यांना राष्ट्रवादीच्या अपेक्षेप्रमाणे कुठलीही तंबी दिली नाही. भाजपाच्या महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी देखील आक्रमक भूमिका ठेवली. त्यातच santosh deshmukh यांच्या कुटुंबियांनी मुख्यमंत्री फडणवीस यांचीच भेट घेतली. हा सगळा घटनाक्रम बारकाईने जर बघितला तर अजित पवारांचा जरी धनंजय मुंडे यांना वाचवण्याचा प्रयत्न असला तरी भाजपनं जर आक्रमक भूमिका घेतली तर धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद वाचवणं अजित पवारांना कठीण जाणार आहे. कारण धनंजय मुंडे, walmik karad ही प्रवृत्ती मुळात त्यांच्याच राष्ट्रवादीने पोचली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.